सोलापूर महानगरपालिकेमधील अनेक विभागीय कार्यालयामध्ये अशा प्रकारे सर्व दप्तर व नोंदी अस्ताव्यस्त पडल्याचं पाहावयास मिळत आहे. एकीकडे जन्ममृत्यूचे दाखले तसंच विवाह नोंदणीकरणाचे प्रमाणपत्र काढण्यासाठी लोकांची प्रत्येक विभागामध्ये गर्दी झालेली असते, परंतु रिनोव्हेशनच्या नावाखाली व रंगरंगोटीच्या नावाखाली सोलापूर महानगरपालिकेच्या विभागीय कार्यालयामध्ये अशा प्रकारे सर्व दप्तर अस्ताव्यस्त पडल्याचं पाहावयास मिळत आहे. याच्या नोंदी संगणकावर सुद्धा नाही आहेत. सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी अशा पद्धतीने हलगर्जीपणा दाखवणाऱ्या विभागीय अधिकाऱ्यावर कारवाई करावी, तसंच सर्व कागदपत्रांची नोंद संगणकावर करून घ्यावी अशी.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.